इकडे या सगळ्या घडामोडी घडत असताना धनंजय मुंडेंसंदर्भातली एक मोठी अपडेट येते. त्यांना पुन्हा मंत्रिपद मिळण्याचे संकेतच अजित पवारांनी दिलेत का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. याचं कारण कृषी घोटाळ्याच्या आरोपातून धनंजय मुंडेंना clean chit मिळाली आहे. आणखी एका प्रकरणामध्ये दिलासा मिळाला तर मुंडेंना पुन्हा संधी देऊ, असे स्पष्ट संकेत अजित पवारांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता धनंजय मुंडेंचं मंत्रिमंडळात comeback होणार का, अशी चर्चा पुन्हा एकदा पाहायला मिळते.
त्या संदर्भामध्ये अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय. त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढे येईल आणि वस्तुस्थिती पुढे आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
तर हे संकेत आहेत आणि आता त्याच्यामुळे धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळणार का, अशी चर्चा सुरू झालेली आहे. एक प्रकरण समोर आलेलं होतं ज्याच्यामध्ये धनंजय मुंडेंना कृषी घोटाळ्याचं, ज्याच्या आरोपातून धनंजय मुंडेंना आता clean chit मिळाली आणि आता आणखी जसं आता उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलं, आणखी एका प्रकरणात दिलासा मिळाला तर त्यांना पुन्हा संधी देऊ, असे स्पष्ट संकेत अजित पवारांनी दिलेत. त्यामुळे आता धनंजय मुंडे पुन्हा एकदा मंत्रिमंडळात येणार का, अशी चर्चा सगळीकडेच पाहायला मिळते. त्यामुळे एकीकडे काही मंत्र्यांची खाती बदलली जाऊ शकतात, काही मंत्र्यांचं जसं माणिकराव कोकाटेंबद्दल चर्चा आहे, तर काही मंत्रीच मंत्रिमंडळातून बाहेर जाऊ शकतात, अशीही चर्चा जी सामनातली बातमी आहे. आणि आता धनंजय मुंडे ज्यांना मंत्रिपद सोडावं लागलेलं होतं त्यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात घेतलं जाईल का, अशी ही चर्चा या निमित्ताने समोर येते आणि त्याचं कारण आहे स्वतः अजित पवारांनी तसे स्पष्ट संकेत हे दिलेले आहेत. त्यामुळे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये मोठे फेरबदल अपेक्षित आहेत का, नेमकं कोणाचं मंत्रिपद जाऊ शकतं, कोण नवीन मंत्री होणार, या सगळ्या तर्कवितर्कांनी चर्चांनी आता जोर धरलेला आहे. एकीकडे कृषी घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंना clean chit मिळालेली होती, तसा निर्णय समोर आलेला होता आणि आता आणखी एका प्रकरणी जर त्यांना दिलासा मिळाला तर त्यांना आपण पुन्हा संधी देऊ, असं अजित पवारांनी स्पष्टपणे सांगितलेले, तसे संकेत त्यांनी दिले. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये धनंजय मुंडे पुन्हा एकदा राज्याच्या मंत्रिमंडळात दिसणार का, अशी ही चर्चा या निमित्ताने समोर येते. सामाजिक कार्यकर्ते anjali damania आता आपल्या सोबत आहेत. anjali damania, अजित पवारांचे संकेत काय सांगतायत, आपलं काय निरीक्षण आहे, आपणही वक्तव्य ऐकलं असेल हे?
मी ते वक्तव्य ऐकलं नाही, पण मला आता तुमच्या माध्यमातून कळलं. पण मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही अशी कुठलेही विचार मनात आणू नका, कारण माझी जी केस आहे जी लोकायुक्तमध्ये चालू आहे ती अतिशय फुल प्रूफ आहे.
आणि त्याच्यातनं धनंजय मुंडे बाहेर येणं शक्यच नाही. आत्ताच्या घटकेला पण जी ऑर्डर हायकोर्टाने दिली आहे ती मी त्याच्यावर अपीलमध्ये जायला त्या पिटिशनर्सना आज आव्हान करते, कारण त्याच्यात अमुक गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय म्हणजे सरकारी वकिलांनी चुकीची मांडणी केल्यामुळे त्याच्यात ऑर्डर जी झाली आहे ती तितकीशी योग्य झाली नाही.
हो. हम्म हम्म
म्हणून आपल्याकडे लोकशाहीत काय आहे की आपण अपीलमध्ये वरच्या कोर्टात जाऊ शकतो, तर त्या पिटिशनर्सनी वरच्या कोर्टात जावं.
हम्म
त्याच्यात मी स्वतः भ्रष्टाचाराचा जो अँगल आहे तो त्या केसमध्ये ऐकलाच गेला नाहीये, ते घालून मी स्वतः इंटरव्हेन्शन करेन आणि that will be a criminal intervention.
हम्म
आणि एवढंच नाही तर माझी जी आत्ता लोकायुक्ताकडे पण जे मॅटर चालू आहे ते अतिशय फुलप्रूफ आहेत.
बर,
या जन्मी धनंजय मुंडे त्यातनं बाहेर येणं शक्य नाही. त्यामुळे कुठलेही त्यांनी कितीही गप्पा मारू, अजित पवारांना मला एवढंच सांगायचंय की ते या जन्मी त्यांना परत मंत्रिमंडळात घेऊ शकणार नाही.
आपण सविस्तर प्रतिक्रिया आणखी तुमची जाणून घेऊया, पण तुम्हाला आम्ही ajit pawar नेमकं काय म्हणाले, कशामुळे हे संकेत मिळत आहेत, तो आम्ही तुम्हाला त्यांचं वक्तव्य ऐकवतो आणि आपण परत बोलूया. आपण बघूया पुन्हा एकदा अजित पवारांनी नेमके कसे संकेत दिलेत धनंजय मुंडेंबद्दल.
त्या संदर्भामध्ये अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय. त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढे येईल आणि वस्तुस्थिती पुढे आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
अंजलीजी, आपण ऐकलं असेल ajit pawar नेमकं काय म्हणाले. ते असं म्हणाले की त्या प्रकरणातही दुरान्वय संबंध नाही असं सिद्ध झालं तर पुन्हा संधी देऊ आपण त्यांना.
करेक्ट ना? हा, झालं तर, पण त्याच्यात त्यांचा दुरान्वय संबंध नसेल असं होणारच नाही. कारण ती जी केस लढते ती मी स्वतः लढते आणि इन पर्सन आर्ग्यू करते, त्यामुळे त्याच्यात मी पॉइंट टू पॉइंट सगळं प्रूव्ह करेन आणि त्यात ते बाहेर पडणं शक्यच नाही. त्यामुळे त्यांनी मंत्रिमंडळात परत यायचे स्वप्न बघणं आता सोडून दिलं पाहिजे.
धन्यवाद anjali damania जी, आपण सविस्तरपणे प्रतिक्रिया दिली त्याच्याबद्दल. तेव्हा सामाजिक कार्यकर्ते anjali damania यांचीही प्रतिक्रिया होती. त्यांचं असं म्हणणं आहे की त्या प्रकरणामधून धनंजय मुंडेंना clean chit मिळू शकत नाही, त्यामुळे मंत्रिमंडळात ते परत येऊ शकत नाही. तर एकीकडे ajit pawar मात्र तसे संकेत देत आहेत, न्यायालयीन चौकशी एका प्रकरणामध्ये सुरू आहे आणि तिकडे जर clean chit मिळाली धनंजय मुंडेंना तर ते पुन्हा एकदा मंत्रिमंडळात येऊ शकतात, संधी दिली जाऊ शकते असं म्हणतात ajit pawar.